नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता 90 दिवसाच्या पुढं आपला गहू या ठिकाणी गेलेला आहे. तब्बल 93वा दिवस या ठिकाणी चालू आहे आणि आपण याला शेवटचं पाणी दिलेलं आहे. आता यापुढे आपण पाणी देणार नाही आहोत. बघू शकता अशा प्रकारे ओंबीची कंडिशन आहे आणि पूर्ण वजनानं या ठिकाणी ज्या ओंब्या आहेत त्या खाली झुकत आहेत. त्यामुळं या अवस्थेमध्ये चुकूनही आपल्याला पाणी बिलकुल द्यायचं नाही शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारे ही आपली श्रीराम सुपर 111 ही व्हरायटी आहे आणि संपूर्ण प्लॉट बघू शकता. आणि जो दुसरा प्लॉट आहे तो देखील आपण बघणार आहोत. नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा. आता दुसरा प्लॉट बघा. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला दुसरा प्लॉट, जे की 15 दिवस या ठिकाणी लेट आहे. 30 नोव्हेंबरचा हा प्लॉट आहे आणि याला देखील आपलं आता शेवटचं पाणी चालू आहे. बघू शकता याची वंबीची अवस्था, दाणे भरणीची अवस्था चालू आहे आणि याला आपण थोडं जमीन चांगली असल्यामुळं थोडं या ठिकाणी लवकर पाणी कट करणार आहोत. बघू शकता 82वा दिवस आहे आणि या ठिकाणी हेच आपण शेवटचं पाणी धरणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या आणि वरच्या गव्हामध्ये तुम्हाला काय फरक वाटला हे आपण कमेंटमध्ये निश्चितच सांगू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण 05234 प्लस बोरॉनचा फवारणी केलेली आहे आणि वर जो आपला प्लॉट आहे तर या प्लॉटला आपण या ठिकाणी याला जिब्रेलिक ॲसिडची आपण फवारणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे जमीन अत्यंत हलकी आहे, याच्यामुळे आपल्याला पाणी नियोजन अत्यंत वेळोवेळी करणं महत्त्वाचं होतं आणि ते आपण योग्य पद्धतीने केलेले आहे. आता ओंबीची साईज जर बघितली आणि जाडी देखील बघू शकता, अतिशय जबरदस्त या ठिकाणी आपण ती करण्यास यशस्वी झालेलो आहोत. उंदीर नियोजनासाठी आपण औषध देखील टाकलेलं आहे, त्याचे देखील रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता हे गव्हाचं पीक येत आहे. आपल्याला एकरी उत्पादन किती येतं हे देखील आपण बघणारच आहोत आणि आता लवकरच याची मॅच्युरिटीकडे वाटचाल सुरुवात आहे. तर शेतकरी मित्रांनो, गव्हामध्ये व त्या ठिकाणी या शेवटच्या पाण्याच्या गव्हामध्ये ही देखील श्रीराम सुपर 111 ही व्हरायटी आहे.
आता याच्यामध्ये आपण एक अजून फवारणी घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे रिझल्ट येतील ते देखील बघणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. फुटवे देखील अत्यंत जबरदस्त होते. आणि याच्यामध्ये आपण आता अर्ध्या प्लॉटमध्ये जिब्रेलिक ॲसिड व अर्ध्या प्लॉटमध्ये 0-0-50 प्लस बोरॉन परत एकदा हे या ठिकाणी वापरणार आहोत. आता याच्यामध्ये ग्रेट सगळ्यात रिझल्ट कशाचे येतात हे देखील आपल्याला बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, जेणेकरून आपण पुढील वर्षी त्याचा अवलंब आपल्या पिकामध्ये करू. आणि निश्चितच बघू शकता, एकरी बियाणाचं प्रमाण आपण या ठिकाणी जास्त घेतलेलं होतं. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं 35 किलो बियाणं हे आपलं पडलेलं आहे आणि थोडं जास्त जरी बियाणं पडलेलं असलं तरी आपण त्याचं नियोजन करण्यात अत्यंत योग्य पद्धतीनं यशस्वी झालेलो आहोत. आता याला देखील ही ओंबीची साईज बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये एक फवारणी आता करणारच आहोत आपण, त्याच्यामुळे आपण पाणी नियोजन थोडं लवकर चालू केलेलं आहे आणि 0-0-50 प्लस बोरॉनचा वापर करणार आहोत अर्ध्या प्लॉटमध्ये आणि अर्ध्यामध्ये आपण जिब्रेलिक ॲसिड या प्लॉटमध्ये मारणार आहोत. या प्लॉटमध्ये आपण जिब्रेलिकचा वापर केलेला नव्हता आणि वरील प्लॉटमध्ये आपण तिथं जिब्रेलिक ॲसिड फवारून झालेलं आहे. नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आणि जे रेग्युलर पेरणी असते ते दुसऱ्या शेतकऱ्याचा एक गहू आपण बघणार आहोत आणि या गावामध्ये आणि त्या गावामध्ये फरक देखील बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता या शेतकऱ्याचा गहू आणि आपला या ठिकाणी. तर नियोजनावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जमीन सारखीच आहे आणि व्हरायटी देखील एकच असल्यामुळं नियोजन आपण कशा पद्धतीने करतो ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पाणी नियोजन चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 90 दिवसाच्या पुढं गहू परतल्यानंतर म्हणजे असा कलर झाल्यानंतर आपल्याला बिलकुल त्या ठिकाणी पाणी द्यायचं नाही. पाणी दिलं तर आपला गूळ पडणार आहे, लोळणार आहे. त्यामुळं आपण अशा प्रकारे नियोजन करा. निश्चितच आपल्याला एकरी उत्पादन किती येतं हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर चण्याचा देखील आपला प्लॉट या ठिकाणी हार्वेस्टिंगला मार्चमध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.